गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आजच्या तासामध्ये आपण कर आकारण्याच्या पद्धतीवरून सांगण्यात येणारा प्रगतिशील कर या प्रकाराविषयी माहिती पाहणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण प्रमाणशीर कर याविषयी सविस्तर अभ्यास केला. आज आपण प्रगतिशील कर म्हणजे काय, प्रगतिशील कर कशा पद्धतीने आकारला जातो, प्रगतिशील कराचा वक्र कशा पद्धतीने तयार होतो याविषयी अध्ययन करणार आहोत. काय पाहणार आहोत? प्रगतिशील कर म्हणजे काय, प्रगतिशील कर कशा पद्धतीने आकारला जातो आणि प्रगतिशील कराचा वक्र कसा तयार होतो, ह्या तीन बाबी आपण या तासामध्ये समजून घेणार आहोत. प्रगतिशील करालाच पुरोगामी कर असं सुद्धा म्हटलं जातं. प्रोग्रेसिव्ह टॅक्सेस, प्रोग्रेसिव्ह टॅक्सेसलाच मराठीमध्ये प्रगतिशील कर किंवा पुरोगामी कर असे म्हणतात. आता प्रगतिशील कर म्हणजे काय? व्यक्तीच्या उत्पन्नातील वाढीबरोबर वाढत्या दराने कर आकारणी करणे म्हणजे प्रगतिशील कर होय. पहा, पुन्हा एकदा व्याख्या सांगतो. व्यक्तीच्या उत्पन्नातील वाढीबरोबर वाढत्या दराने कर आकारणी करणे म्हणजे प्रगतिशील कर होय. ही झाली प्रगतिशील कराची एका ओळीमध्ये व्याख्या. प्रगतिशील कराचा एका ओळीमध्ये अर्थ.
तर प्रगतिशील कर जो आहे तो वाढत्या उत्पन्नाबरोबर त्याचा दरही वाढत जातो. प्रमाणशीर करामध्ये वाढत्या उत्पन्नाबरोबर कराचा दर वाढत नव्हता, तर सर्व व्यक्तींना सारखा कर प्रमाणशीर कर पद्धतीमध्ये होता. परंतु प्रगतिशील प्रगतिशील किंवा पुरोगामी कर पद्धतीमध्ये व्यक्तीच्या उत्पन्नातील वाढीबरोबर वाढत्या दराने कर आकारणी केली जाते. अशा प्रकारे जेव्हा कर आकारणी केली जाते तेव्हा त्या कर पद्धतीला प्रगतिशील कर पद्धती किंवा पुरोगामी कर पद्धती असे मानतात. प्रगतिशील कर पद्धतीमध्ये उत्पन्नाचे विविध टप्पे केले जातात. या कर पद्धतीमध्ये उत्पन्नाचे विविध टप्पे केले जातात, विविध स्लॅब केले जातात आणि त्या स्लॅबनुसार, त्या कराच्या टप्प्यानुसार कर दर आकारला जातो. कमी उत्पन्न असलेल्या करा उत्पन्नाच्या टप्प्यावर कमी कर आकारला जातो. अधिक उत्पन्न असलेल्या कराच्या टप्प्यामध्ये कराचा दर वाढवला जातो. त्याहीपेक्षा अधिक उत्पन्नाचा कराचा टप्पा असेल, उत्पन्नाचा टप्पा असेल तर त्यामध्ये वाढीव दराने कर आकारला जातो. म्हणजे उत्पन्न अधिक उत्पन्नावर अधिक दराने कर आकारला जातो, कमी उत्पन्नावर कमी दराने कर आकारला जातो. म्हणून या कर पद्धतीला प्रगतिशील कर किंवा पुरोगामी कर असे म्हणतात. तर या पुरोगामी कर पद्धतीचा आपण एक उदाहरण घेऊन तक्ता तयार करूया. आता गव्हर्नमेंटने, आता भारत सरकारने या प्रगतिशील कर दराने कराची आकारणी केलेली आहे.
चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी भारत सरकारचे जे कर दर आहेत ते पुरोगामी, प्रगतिशील म्हणजेच प्रोग्रेसिव्ह आहेत. तर यामध्ये उत्पन्नाचे विविध टप्पे केले जातात. त्या विविध टप्प्यामध्ये कराचे दर हे वेगवेगळे असतात, भिन्न असतात. प्रमाणशीर कराप्रमाणे सारखेच कराचे दर नसतात. तर एक उदाहरण घेऊया आणि त्या उदाहरणानुसार कराचे दर कसे वाढत जातात, उत्पन्न वाढत असताना कशा पद्धतीने कराचे दर वाढत जातात आणि उत्पन्न घटत असताना कशा पद्धतीने कराचे दर घटत जातात हे आपण एका उदाहरणाच्या साहाय्याने एक तक्ता तयार करून लक्षात घेऊया. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी या तक्त्यामध्ये उत्पन्नाचे टप्पे दिलेले आहेत, उत्पन्नाचे विविध टप्पे दिलेले आहेत. शून्य ते तीन लाख रुपये उत्पन्न असलेला पहिला टप्पा आहे, तीन लाख ते सात लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेला दुसरा टप्पा आहे, सात लाख एक रुपया ते दहा लाखा दहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेला तिसरा टप्पा आहे, दहा लाख एक ते बारा लाखापर्यंत उत्पन्न असलेला चौथा टप्पा आहे, बारा लाख एक रुपया ते पंधरा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेला पाचवा टप्पा आहे आणि सहाव्या टप्प्यामध्ये पंधरा लाख एक रुपयापासून ते वरचे सर्व उत्पन्न या सहाव्या उत्पन्नाच्या टप्प्यामध्ये घेतलेलं आहे. आता या ठिकाणी जसं जसं आपण खाली जातो तस तसं वाढीव उत्पन्नाचे टप टप्पे दिलेले आहेत आणि जस जसं आपण वर जातो तस तसं कमी कमी उत्पन्नाचे टप्पे दिलेले आहेत. आता सुरुवातीला शून्य ते तीन लाख रुपये उत्पन्न असताना कराचा दर हा शून्य आहे, म्हणजे कर दरच नाही त्या ठिकाणी, त्या ठिकाणी कराची रक्कम नाही आहे, सूट दिलेली आहे कर. म्हणजे शून्य ते तीन लाख रुपये एवढं अल्प उत्पन्न असलेल्या व्यक्तींना सरकारने प्रगतिशील कर दर पद्धतीने कर आकारल्यानंतर त्यामध्ये सूट दिलेली आहे. म्हणून तीन लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तींना एक रुपया सुद्धा कर भरावा लागत नाही. त्यापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या म्हणजे तीन लाख एक रुपयापासून ते सात लाख रुपये उत्पन्न असलेल्या उत्पन्नाच्या टप्प्यावर सरकारने पाच टक्के दराने कर आकारलेला आणि तो कर सात लाख रुपयापर्यंतचा कर तो होतो वीस हजार रुपये.
त्यानंतर आणखी वाढीव उत्पन्नाचा टप्पा सात लाख एक रुपयापासून ते दहा लाख रुपयापर्यंत या कराच्या टप्प्यावर वाढीव उत्पन्नावर सरकारने दहा टक्के कर आकारलेला. तर ही कराची अमाऊंट होते तीस हजार रुपये. त्यानंतर पुन्हा दोन लाखाचा एक टप्पा केलेला आहे तीन लाखाऐवजी दहा लाख रुपये दहा लाख एक रुपया ते बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्नावर या वाढीव उत्पन्नावर पंधरा टक्के दराने कर आकारलेला आहे आणि त्यावरील कर रक्कम आहे तीस हजार रुपये. त्यानंतर बारा लाख एक रुपया ते पंधरा लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या टप्प्यावर वीस टक्केनं कर आकारलेला आहे. त्यानंतर पंधरा लाख एक रुपयापासून ते वर कितीही उत्पन्न असो त्या उत्पन्नावर तीस टक्के दराने कर आकारलेला आहे. अशा पद्धतीनं प्रगतिशील कर पद्धतीमध्ये उत्पन्न जसजसं वाढत जाते तस तसे कराचे दर हे वाढत गेलेले आहेत, पाच, दहा, पंधरा, वीस, तीस टक्केपर्यंत. आणि उत्पन्न जसजसं कमी होत जाते तस तसं कराचे दर हे कमी होत गेलेले आहेत, तीस, वीस, पंधरा, दहा, पाच. अशा पद्धतीनं प्रगतिशील कर पद्धतीमध्ये अधिक उत्पन्नावर अधिक दराने कर आकारला जातो आणि कमी उत्पन्नावर कमी दराने कर आकारला जातो. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी या तक्त्याच्या साहाय्याने आपण एक आकृती तयार करूया आणि प्रगतिशील कर प्रगतिशील कराचा वक्र कशा पद्धतीने तयार होतो याचे अध्ययन करूया. या तक्त्याच्या साहाय्यानं आपण या ठिकाणी उत्पन्नाचे विविध टप्पे घेतले आणि जसजसं उत्पन्न वाढत जाते तसतसं कराचे दर वाढत गेलेले दर्शविलेले आहेत. आणि हेच आकडे आपण तक्त्यामध्ये जर दर्शविले तर आपल्याला त्या ठिकाणी प्रगतिशील कराचा वक्र मिळतो. तो वक्र धनात्मक स्वरूपाचा तयार होतो. ते वक्र कशा पद्धतीने तयार होतो हे आता समजावून घेऊया. प्रगतिशील कराचा वक्र काढण्यासाठी आपण आकृतीमध्ये ओ एक्स अक्षावर वार्षिक उत्पन्न घेतलेलं आहे, ओ एक्स अक्षावर वार्षिक उत्पन्न दर्शविलेलं आहे आणि ओ वाय अक्षावर कराचे विविध दर दर्शविलेले आहेत.
उदाहरणार्थ तक्त्यामध्ये सात लाख रुपये उत्पन्न असताना पाच टक्के कराचा दर आहे. सात लाख रुपये उत्पन्न असताना पाच टक्के कर दर आहे. तर हा बिंदू आपण या ठिकाणी सात लाख रुपये उत्पन्न आणि पाच टक्के दर ए बिंदून दर्शविलेला. त्यानंतर आणखी उत्पन्न वाढलं, दहा लाखापर्यंत झालं, तर दहा लाख रुपये उत्पन्न असताना दहा टक्के कर दर आहे, हे आपण बी बिंदून दर्शविलेलं आहे. दहा लाख रुपये आणि दहा टक्के कर दर हे आपण बी बिंदून दर्शविले. त्यानंतर बारा लाख रुपये उत्पन्न असताना बारा लाख रुपये उत्पन्न असताना पंधरा टक्के कर दर आहे, तो आपण सी बिंदून दर्शविला. त्यानंतर पंधरा लाख रुपये उत्पन्न असताना कराचा दर वाढून वीस टक्के झाला. पंधरा लाख रुपये उत्पन्न, कराचा दर वीस टक्के हे दर्शविणारा आपण डी बिंदू काढलेला आहे. आणि आणखी उत्पन्न वाढलं पंधरा लाखापेक्षा अधिक तर त्या उत्पन्नावर म्हणजे वीस लाखापर्यंतच्या वीस लाख रुपये उत्पन्न झालं समजा, तर त्या वीस लाख रुपये उत्पन्नावर तीस टक्के दराने कर आकारला जातो, हे आपण ई बिंदून दर्शविलेलं आहे. आणि हे सर्व बिंदू जोडणारी एक रेषा काढली आपण, सर्व बिंदू जोडणारी एक रेषा काढली A B C D E. हे विविध उत्पन्नाची पातळी असताना जे विविध कराचे दर आहेत ते दर्शविणारे बिंदू आपण ए बी सी डी आणि ई हे पाच बिंदू आपण दर्शविले आणि ते बिंदू जोडणारी एक रेषा काढली आपण, त्या रेषेला नाव दिलं आपण पी आर. पी आर हा त्या ठिकाणी प्रगतिशील कर दर्शविणारा धनात्मक वक्र तयार झालेला आहे. हा धनात्मक वक्र उत्पन्नाच्या वाढीबरोबर प्रगतिशील कराचे दर वाढत जातात आणि उत्पन्नाच्या घटीबरोबर प्रगतिशील कराचे दर कमी कमी होत जातात हे दर्शवितो. म्हणजे उत्पन्न अधिक तर कराचे दर अधिक, उत्पन्न कमी तर कराचे दर कमी, हे आपल्याला या पी आर या प्रगतिशील कराच्या वक्रावरून लक्षात येते. पी आर वक्रावरून आपल्याला हे लक्षात येते की प्रगतिशील करामध्ये उत्पन्न वाढत असताना कराचे दर वाढत जातात आणि उत्पन्न कमी होत असताना कराचे दर कमी होतात. त्यामुळे पी आर हा प्रगतिशील कराचा वक्र खालून वर जाणारा धनात्मक स्वरूपाचा तयार होतो. आता या ठिकाणी प्रगतिशील कराची सुरुवात कधी झाली हे जर आपण पाहिलं, अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात जगातील देशामध्ये प्रमाणशीर कर आकारला जात होता. अकराव्या सॉरी अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकामध्ये प्रमाणशीर कर पद्धतीनुसार कर आकारला जात होता. सर्वप्रथम विसाव्या शतकामध्ये इंग्लंडने प्रगतिशील कर दर आकारण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर जवळपास सर्वच देशांनी प्रगतिशील कर पद्धतीनुसार कर आकारण्यास सुरुवात केलेली आहे. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. या तासामध्ये आपण प्रगतिशील कर म्हणजे काय, प्रगतिशील कर विविध उत्पन्नाच्या टप्प्यावर वाढत्या दराने कसा आकारला जातो आणि प्रगतिशील कराचा वक्र कसा तयार होतो हे आपण अभ्यासलं. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.